नमस्कार ताई.
नमस्कार.
तर मी आता स्टॉलवर फिरत होते, तर मी खूप छान असे तुमच्याकडे पहा एकदम असे जे मिरची आहे त्याचा कलर खूप छान आहे.
हम्म.
तर मला याच्याविषयी सांगा आणि तुमच्या हातात हे नवीन मी काहीतरी पाहते ना, याच्याविषयी एक माहिती द्या बरं.
ही वात आहे, shivratri वात आहे. हे shivratri च्या दिवशीच लावते, महाशिवरात्रीच्या दिवशी, कारण की आपल्यावर जे संकट आले ते टा टाळल्या जाते त्याच्यानं, असे म्हणते सगळेजण.
हा,
म्हणून हे माझे नाही नाही म्हणतरी शंभर वाती विकल्या जाते.
अच्छा, शंभर वाती. आणि मग ही एवढी मोठी एवढी पातळ वात दिसते बघा.
हो, विकल्या जाते. मी एक वर्षापासून आता ही झालं की लगेच मी वाती सुरू करते.
हा, आता या वातीची बघा ना, मला एवढं छान वाटतंय की एवढी बारीक विण आहे या वातीची.
हा,
तर ह्याला नेमकं काय लागतं आणि किती दोर आहे, म्हणजे कसं का?
कापूस मी विकत घेऊन करते. हे दोनशे रुपयानं कापूस विकत घेते शेतकऱ्यांकडून आणि पुन्हा करते.
हा, अच्छा. आणि एक वात बनवायला तुम्हाला टाइम किती लागतो?
हम्म. आठ दिवस लागते मला.
एक वातीला आठ दिवस.
हो हो, आठ दिवस.
आणि तुम्ही विकता कितीला?
मी शंभर रुपयाला विकते.
फक्त शंभर रुपयाला ना आठ दिवस त्याच्यासाठी तुम्ही टाइम देता.
हो हो, आणि बाकीच्या बायका एकशे वीस न विकतात, पण मी थोडं तरी आपल्याला पुण्य लागावं म्हणून शंभर रुपयाने विकते.
हा, अच्छा. तर बघा ना, मला एवढं हे वात आवडलेली आहे ना की खूपच वात, आणि ह्याचं विण एवढं भारी आहे ना, खूपच छान आहे.
हम्म. हम्म.
तर या वाती तुम्ही किती बनवता, म्हणजे अशा किती बनवून आणता?
हजार पर्यंत तरी बनवतेच मी. हा, जसं वेळ भेटेल तसं बनवतच राहते, पण वर्षभर तेच काम करते.
बापरे, खूपच छान आहे. वर्षभर हेच काम म्हणजे, आणि खूप म्हणजे आयत्या अशा एवढ्या वातीचं भेटत असतील तर
हा, सगळे नवल करतेत मला आंबेजोगाईमध्ये की तुमची वात एवढी चांगली कशी येते, चोरून करतात की काय म्हणते, ते एवढी छान वात येते.
बा. हो ना, मशीनला पण एवढं फटाफट नाही जमायचं एवढं ते विन असं परफेक्ट विन आहे या वातीचं.
हो. हा,
बघा तुम्ही, ह्याचा दोरा एकदम एकदम सारखा दोरा आहे.
एक सारखा दोरा आहे. हा,
आणि कापूस आहे ना, मला तर असं खरंच वाटत नाही की कापूस आहे, कारण हे मला पूर्ण दोरा दोराच दिसतं, एवढं भारी केलेलं आहे काम हे.
पूर्ण कापूस आहे. हा. हम्म.
तर मला खूप छान वाटलं. आणि यांच्याकडे बघा तुम्ही, हे म्हणजे किती तांदूळचे papad आहे, तांदूळ papad आहे, परत हे पण डाळीचे papad आहेत, उडीद papad आहेत, वाटणी, ही चटणी आहे ना घरी कुटलेली आहे, खलबत्त्यामध्ये कुटलेली चटणी आहे.
ही वाटलेली शेंगदाण्याची चटणी आहे, खलबत्त्यात वाटली जाते. हा,
आणि काळा मसाला आहे, काळा मसाल्याची क्वालिटी पण खूप छान वाटतीये बरं का, काळा मसाला आहे. तर हा काळा मसाला जे आम्ही घरगुती सगळं काळा मसाला टाकतो ते तुम्ही सगळं टाकता ना काळा मसाला बघा.
टेस्ट पण नंबर वन आहे त्याची.
तर मी यांचा इथे नंबर वगैरे सगळा मेन्शन करेल, तर तुम्ही सगळ्यांनी काळा मसाला आणि लाल मिरचीसाठी यांच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा. बघा काय सुंदर अशी चटणी वगैरे आहे, पॅकिंग आहे, ह्याच्यावर नंबर आहेत.
याच्यावरचा नंबर.
तर या नंबरवर तुम्ही सगळ्यांनी कॉन्टॅक्ट करा. ज्यांना चटणी कुठून पाहिजे त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.
अशी जवसाची करून भेटल, जवसाची भेटल.
जवसाची पण भेटेल अशी चटणी.
हो, जवसाची कुठूनच देते जवसाची.
अच्छा, मग एवढं हार्ड काम असतं चटणी कुटायचं, हे कोण करतं?
आम्ही स्वतः एकटीच करते मी, दिवसभर तेच काम असते मला, घरातले काम सगळं करून करते मी.
बापरे
हा, आता हे काम करताना मला रात्री बारा वाजले.
बाय, खूप हार्ड काम असतं ना. बापरे.
त्याला
तर
तेवढे पदार्थ भेटतील
तर आणि हे सगळे पदार्थ तुम्हाला ऑनलाईन पण भेटतील, तुम्ही घरपोच पण करणार ना हे पदार्थ?
हम्म घरपोच बी करतो. हा
अच्छा, तर तुमचा नंबर पण एकदा तुम्ही सांगा बरं.
हो,
हा सांगा ना तुम्ही तुमचा नंबर सांगा.
मला पाठ नाही सांग त्याच्यावर.
इकडे आणा त्याच्यावर बघून सांगा की.
बर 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 चालेल. आता यांचा नंबर
याच्यावर द्या.
बघून सांगा.
बघा, आता मी सांगते यांचा नंबर बघा, नव्वद सदुसष्ट चौसष्ट सत्त्याण्णव अठ्ठ्याऐंशी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आणि यांच्याकडं परत नवीन जर कोणाला काही वस्तू करून पाहिजे असेल
ह्याच्यात आहे सगळे, एवढे आहे तेवढ्या वस्तू
पूर्ण लोणचे भेटतील.
तर यांच्याकडं
लिस्ट आठव ना, ह्या काही लिस्ट करून ठेवली, एवढ्या वस्तू भेटतील आमच्याकडे.
यांच्याकडं बघा आता लाल मिरची, काळा मसाला, उडीद papad, तांदूळ पापडी, कुरडई, बाजरी खारवड्या, शेवया, लग्नाचा रुखवत, shivratri wat, उलनच्या वस्तू आणि मायक्रमच्या वस्तू, एवढ्या वस्तू तुम्ही करता?
हा, आणि लोणचे पूर्ण भेटतील, हळदीपासून ते आपलं कारल्याच्या लोणच्यापर्यंत.
बापरे, एवढं लोणचे तुम्ही बनवता, खूपच छान.
हो हो, पण ह्यावेळेस आम्ही नवीन आलो म्हणून काहीच करू शकलो नाही.
अच्छा, अरे वा.
हा,
तर तुम्ही पुढच्या वेळेस येता ना अजून असं खूप काही आयटम आणा आमच्यासाठी.
पुढच्या वेळेस आणल्यावर आता बघा बघत राहता तुम्ही, पहिल्यांदा आला
नक्की नक्की नक्की, सगळं आम्ही पहिल्यांदा सुरुवातीला पाहिलंय सगळं.
अच्छा, तर खूप वस्तू आपल्याला भेटणार आहेत परत परत.
हा
आणि आमचं खूप असं काम हलकं होतं ना अशा वस्तू सगळ्या आयत्या भेटल्यावर.
हे papad आहेत ताई, घरी बनवलेले आहेत. काय सुद्धा याच्यात मिसळ नाही, दोन डाळीच फक्त मिक्स आहे त्याच्यात, हातावर केलेले.
सगळे घरी बनवलेले papad आहे.
हा हा घरी बनवले, हातावर लाटलेले इथं.
वाती, ज्यांना पण वात वगैरे पाहिजे त्यांनी कॉन्टॅक्ट करा. बघा मैत्रिणींनो, किती प्रकारच्या या वस्तू आपल्याला ऑनलाईन भेट म्हणजे मागवू शकतो आपण, करायचं टेन्शन नाहीये. हे बघा आता आम्ही
मी भरपूर सामान घेतलं, तुम्ही पण भरपूर घ्या.
आम्ही भरपूर सामान घेतलंय, तुम्ही पण भरपूर सामान घ्या.
नंबर वन
आम्ही भरपूर सामान घेतलंय.
हा
रिजनेबल रिजनेबल भाव आहे, खरंच आहे. कारण या वस्तू आपण ज्या विकत म्हणजे अशा घरी बनवून घेतो ना तर त्याला पण एवढाच खर्च लागतो आणि त्याच खर्चामध्ये आपल्याला रेडीमेड वस्तू भेटायला लागल्यात. आणि त्या पण म्हणजे अशा बाजारातून नाही, आपल्याला घरगुती भेटतायत, तर ह्याच्यापेक्षा जास्त काय पाहिजे. तर thank you, तुम्ही आमच्यासाठी एवढ्या तयार करून आणल्यात त्याच्याबद्दल thank you तुम्हाला पण.
हा, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.